आपण पाहताय न्यूज 18 lokmat स्पेशल. पुलाला तडे गेल्याचा एक मेसेज, फोटो आणि एक video मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. पुण्यातल्या उड्डाण पुलाला तडे गेल्याचा दावा केला जातोय. न्यूज 18 लोकमतनं त्या व्हायरल मेसेज आणि एक video ची FACT शोधून काढली.
उड्डाण पुलाला गेलेले तडे या video त स्पष्टपणे दिसतायत. सोशल मीडियात उड्डाण पुलाला तडे गेल्याचे video, इमेज आणि मेसेज सध्या प्रचंड व्हायरल होत आहेत. हे तडे पाहून पूल धोकादायक स्थितीत असल्याचं दिसतंय. मेसेजमध्ये या पुलावरून प्रवास करू नका असंही नमूद करण्यात आलंय. या मेसेजमुळे पुण्यात एकच खळबळ उडाली आहे. धायरी भागातल्या स्वर्गीय रमेश वांजळे उड्डाण पुलाला तडे गेल्याचा दावा सोशल मीडियात केला जातोय. धायरीतल्या उड्डाण पुलाचे फोटो आणि video सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेत. पुणे आणि पुण्याबाहेरही त्यामुळे खळबळ उडाली आहे. या पुलावरून प्रवास करू नका अशा पोस्ट फिरू लागल्यात. त्यामुळे पालिकेतल्या अधिकाऱ्यांचीही झोप उडाली आहे. या video ची सत्यता तपासण्यासाठी न्यूज 18 लोकमतची टीम धायरीकडे रवाना झाली. उड्डाण पुलाजवळ पोहोचल्यावर तिथले दृश्य पाहिली तर उड्डाण पुलाला तडे गेलेले दिसले.
पुण्यातल्या सिंहगड रस्त्यावरती असलेल्या धायरी फाटा उड्डाण पुलाला तडे गेलेले आहेत. अशा आशयाच्या पोस्ट सोशल मीडियावरती व्हायरल झाल्या होत्या फोटोसहित आणि त्यामुळं एकच खळबळ उडाली. लोक इशारे देत होते की तुम्ही वारज्याकडे जात असाल तर हे टाळा, या उड्डाण पुलाला तडे गेलेले आहेत. एक प्रकारे व्हायरल झाली ही पोस्ट आणि याची VIRAL FACT चेक करण्याकरता न्यूज 18 लोकमतची टीम आता पोचलेली आहे आणि आपण पाहतोय की हा जो उड्डाण पूल आहे हा धायरी इथला आहे आणि सिंहगड रस्त्यावरती आहे. आणि या ठिकाणी जर आपण बघायला गेलं तर आपल्याला असं वाटू शकतं की अरे खरंच या उड्डाण पुलाला तडा गेलाय की काय, परंतु हा तडा गेलेला नाही आहे. हे तंत्रज्ञान आहे, संरक्षक कठडे आहेत. हा जो पूल आहे या पुलाला 5 संरक्षक कठडे आहेत आणि हे बांधताना तांत्रिकदृष्ट्या त्याच्यामध्ये 1 इंचाचं अंतर ठेवावं लागतं, याला सांधे जोड म्हणतात. त्यामुळे हे एक प्रकारे सांधे जोडलेले आहेत आणि या पुलाचे सांधे जोडताना हे अंतर जे आहे ते ठेवावं लागतं. ते अभियांत्रिकी किंवा इंजिनिअरिंगमधलं एक तत्व आहे, त्यामुळं घाबरून जाण्याचं कारण नाही.
उड्डाण पुलाला तडे पडल्याची सत्यता जाणून घेण्यासाठी आम्ही स्थानिक नागरिकांकडूनही माहिती घेतली.
बाग पडलेले आहेत.
बरोबर
आम्ही रोज या पुलाखालीच असतो, ऑटो रिक्षावाले आहेत आम्ही.
बरोबर बरोबर
आम्ही बघतोय, पण त्या पुलापासून काही धोका नाही.
बरोबर.
जर त्यांना कळवलं तर ते सांधे भरून घेतील.
हो, सांधे भरून घेतले, बरोबर आहे,
हां, आणि मागच्या वेळी दोन इकडे एक आणि इकडे एक पडल्या होत्या, पण ते अधिकारी आले, त्यांनी दुरुस्त केल्या आणि परत ती आहे.
बरोबर बघितलं, बरोबर आहे. पण सोशल मीडियावरती भरपूर फोटो आले का लोकांनी व्हायरल केले?
हां, व्हायरल केले, पण त्याचं काय एवढं काय घाबरायचं गरज नाही काय.
बरोबर आहे.
उड्डाण पुलाला तडे गेलेले नाहीत तर पुलाचा तो सांधे जोड आहे. त्यामुळे न्यूज 18 लोकमतच्या VIRAL फॅक्टमध्ये पुलाला तडे गेल्याचा दावा खोटा ठरलाय.
पुलावर 5 ठिकाणी संरक्षक कठडे आहेत. त्या 5 ठिकाणी सांधेजोड असल्याची माहिती पालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिली. उड्डाणपूल बांधतानाचं हे तंत्रज्ञान आहे, पण व्हायरल मेसेजमुळे उगीचच भीती निर्माण झाली. पण न्यूज 18 लोकमतनं व्हायरल फॅक्टमधून नागरिकांमधली ही भीती दूर केली आहे. Advait Mehta, news 18 Lokmat, Pune.
तिकडे बीडमध्ये भाजप आमदार आणि मंत्री पंकजा मुंडे यांची चक्क घोड्यावरून मिरवणूक काढण्यात आली. मराठा बांधवांच्या वतीनं पंकजा मुंडे यांचे आभार मानण्यात आले. राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षानं मराठा समाजाचा फक्त राजकारणासाठी वापर केल्याचा आरोप पंकजा मुंडे यांनी केला. तसंच काही दिवसानंतर राष्ट्रवादीला शोधण्यासाठी दुर्बिणीचा वापर करावा लागेल असा टोलाही पंकजा मुंडे यांनी यावेळी लगावला. त्यामुळे मराठा समाजाच्या वतीनं खास मिरवणूक काढण्यात आली. पंकजा मुंडे यांचे अनेक आभार मानण्यात आले.